नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी भेंडीची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता, ड्रीपवर भेंडीची लागवड केलेली आहे. तर ही लागवड आपण दोन नळ्यांमधील अंतर हे 4 फूट आणि दोन झाडांमधील अंतर हे 1 फूट, नळीच्या आजूबाजूला दोन्ही बाजूला आपण भेंडी लागवड केलेली आहे. तुम्ही बनवू शकता, आपण जवळपास 10 गुंठे भेंडी लागवड केलेली आहे. भेंडी लागवड ही करण्याचे उद्देश कमी दिवसांमध्ये उत्पन्न चालू होते आणि आपण जे वाण निवडलेलं आहे ते आहे नम्रता 56 एलोरा सीड्सचं हे वाण आहे. या वाणाची लागवड मी दरवर्षी करत असतो. अतिशय चांगला रिझल्ट आणि भरपूर उत्पन्न आपल्याला दरवर्षी मिळत आहे. आणि तुम्ही बघू शकता, भेंडी लागवड करून 5 दिवस झालेले आहेत आणि पूर्णपणे भेंडी निघालेली आहे. तर भेंडी लागवड जर करायची असेल तर या वाणाची निवड आपण करू शकता आणि अशा प्रकारे भेंडीची लागवड आपण करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन. तर पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपण वेळोवेळी खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन याची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर देत राहू. तर आता सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.